व्हायचं असेल तर आपला विघ्नहार विघ्नेश्वर नावाचे गणेशजी आज आपल्या तरोडा खुर्द ग्रामामध्ये स्थापित झाले. आज या देवाचं घेतलेलं दर्शन आपल्याला सुखाची प्राप्ती करून देतं. शिवमहापुराण सांगतं, ऐका. फाल्गुन मासातल्या ऐकण्या या चतुर्थीला हा गणेश त्या ठिकाणी स्थापन झालेला आहे. या फाल्गुन मासातल्या पवित्र तिथीवर त्याची स्थापना झालेली आहे. म्हणून फाल्गुन मासातल्या चतुर्थीच्या दिवशी व्रत करीत जा. महिला मंडळ, तुम्ही या गावातले आहात, ऐक नाही. धुंडीराज गणपती, या जगात पहिला गणपती असेल तर धुंडीराज आहे. जगातला पहिला गणपती तो सप्त पाताळाच्या खाली त्याची प्रतिमा आहे. या जगात ज्याचा ज्याचा जन्म झाला ते त्याला माहित आहे. कोणाकोणाचे जन्म किती झाले, विष्णू किती वेळ जन्माला आला, चंद्र किती वेळ जन्माला आला, इंद्र किती वेळ जन्माला आला, ब्रह्मा किती वेळ जन्माला आला आणि भगवान शिव जन्माला आला की नाही हे त्याला माहित आहे. तुम्हाला बघायचं असेल तर काशी पुराण, काशी खंडामध्ये बघा. हा धुंडीराज गणपती.